नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत ज्वारीचे उकडवंडे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. एक मॉडर्न टेस्ट देऊन करणार आहोत. प्रथम 10-12 मिरच्या घेऊन लसूण घेऊन त्याची पेस्ट करून घ्या. 3 चमचे ज्वारीचं पीठ तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरनुसार घ्या. ज्वारीच्या पिठामध्ये लसूण मिरचीची पेस्ट टाका. तिखट आपल्या आवडीनुसार घ्यावं. मी माझ्या लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे कमी तिखट करते थोडेसे. 2 चमचे मीठ, 1 चमचा जिरे, चिमूटभर हळद, पाव चमचा हिंग, 2 चमचे साजूक तूप टाकावे. तुपाने छान खुसखुशीत होतात उकडबोंडे. ही एक विस्मरणात गेलेली पारंपरिक रेसिपी आहे. पोटभरीच नाश्ता हा म्हणा तुम्ही त्याला. एका पातेल्यात गरम पाणी करून घ्या. हे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून त्यामध्ये गरम पाणी टाकून एक मऊसूत गोळा मळून घ्या. पाणी थोडे थोडे करून घालावे, एकदम पाणी घालू नका. मुलांना मधल्या वेळात देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. गरम पाणी घातल्यामुळे कसा गोळा बनला बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे.
मी तुम्हाला नक्की छान छान आणि नवीन नवीन रेसिपी देण्याचा प्रयत्न करेन. छान घट्टसर गोळा मळून घ्या. 5 मिनिट झाकून ठेवून द्या गोळा. गोळ्यावरती पुन्हा एकदा तेल किंवा तूप टाकून छान लावून घ्या. 5 मिनिटांनंतर गोळाचे छोटे छोटे बॉल्स करून घ्या. छोटे गुलाबजामाप्रमाणे करा. अगदी अगदी छोटे अगदी मोठे आपल्या आवडीनुसार करावे. एकदम झटपटीत होणारी आणि टेस्टी ही रेसिपी आहे. शिवाय हेल्दी आहे. मुलं ज्वारीची भाकरी खायला कंटाळा करतात. बघा इतके बॉल तयार झाले. एका पातेल्यात पाणी गरम करून ठेवून त्याच्यावर चाळण ठेवा. चाळणवरती सगळे बॉल ठेवून द्या. झाकण, हे बघा पाण्याला कशी उकळी आली. त्यावर झाकण ठेवा. झाकण ठेवून 10 मिनिटे वाफून घेऊ. 10 मिनिटांनंतर आपण चेक करू. टूथपिकच्या साहाय्याने चेक करा. टूथपिक बॉलमध्ये टाकून बघा. प्रथम खालीवर करून घेऊ. पुन्हा झाकण ठेवू. पुन्हा 5 मिनिटांनी आपण चेक करून बघू. टूथपिक टाकून बघा. टूथपिक जर इझिली निघाले बॉलमधून तर आपले गोळे अगदी छान शिजलेले असतात. थोडे चिकट झालेत. पुन्हा झाकून ठेवू. पुन्हा 5 मिनटं वाफ देऊ. छान निघते बघा टूथपिक.
आता आपण फोडणीची तयारी करू. प्रथम कढई घ्या. कढईमध्ये 2 चमचे तेल टाका. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, मोहरी तडतडली की जिरे. फोडणीत आपण आपल्या आवडीनुसार मसाले टाकावे. पांढरे तीळ पण टाकतात, माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही इथं. मीठ चिमूटभर, हिंग, छान तडतडलं की त्यामध्ये सगळे बॉल टाकून द्या. दिसायला किती छान दिसतात बघा. दिसायला तर छान दिसतात पण खायला अप्रतिम लागतात. त्यामध्ये आवडीनुसार मसाले घालावे. मी मुलांना खाण्यासाठी एक मॉडर्न टच देते. Mix oregano, peri peri masala, हिरवी मिरची टाकल्यामुळे तिखट टाकण्याची आवश्यकता नाही. हवं तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला टाकू शकता. माझ्या मुलांना ऑरेगानो मिक्सअपचं फ्लेवर आवडतो आणि एक मुलांना एक मॉडर्न टच म्हणून पण देता येते खायला. छानपैकी परतून घ्या. बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. 5 मिनटं परतत राहा. अगदी खुसखुशीत होतात बॉल. परतून झाल्यावर मस्तपैकी मेयोनीज आणि टोमॅटो सॉसबरोबर सर्व करा. हवं तर तुम्ही याबद्दल बरोबर कढीही देऊ शकतात आपल्यांना. कढीने पण छान लागतात, पण मी मुलांना देत आहे त्यामुळे मेयोनीज आणि टोमॅटो सॉसबरोबर. माझी रेसिपी आवडल्यास मला लाईक करा, सबस्क्राईब करा.